सगळ्यांक नमस्कार. आयज पत्रकार परिशद घेवपाची कारण आमचे दोन मुद्दे आहात आनी आमी पत्रकार परिशद घेत आसतना हांव पयल्या फावट पत्र पत्रकारांचे पयलें हांव स्वागत करता की तेंच्यांनी आमकां हांगासर येयलेले आहात. दोन आमचे जे विशय आसात ते एक तर आमचो पंचायतीचो लोकांचो जो विशय आहा, हांगासर सरपंच निवडुपाक जायो आनी बारा मार्च बारा मे ह्या दिसा अब्दुल करीम नायक यांनी राजिनामो दिल्लो, आपलो राजिनामो दिल्लो त्या दिसा. आनी तेज्या नंतर जी डेट लागपाक जाय आसली ती दोन तारीख डेट लागलेली आमकां. आनी जो लोकांचो जो विश्वास, जो गांवचो जो विश्वास आहा, मोठी पंचायत ही कोरगांवची आनी त्या मोठ्या पंचायतीक जो सरपंच जो आसता तो त्या दिसा दोन तारखेक तेंच्यानी डेट लागलेली. त्या नंतर कांय कारण आसता ती डेट फुडें येयली, पण ती डेट सुद्दां व्हरत आसतना ती खंयचो तरी एक दीस बघून बघ शेनवार शुक्रार आयतार करून अशे दीस लोकांक ना कळटा हे फुडें धुकलीत वयता गेले. तेज्या नंतर दोन तारखे नंतर सतरा लागली. सतराकय तहत केलें तेंच्यांनी की आमकां ना खंयचें कळटा, शुक्रार के शेनवार भितरच तेंच्यांनी हे वर्किंग डे डे आसतात त्या दिसा तेंच्यांनी अशे गोश्टी फुडें व्हरपाचे प्रयत्न केलो. मग तेज्या नंतर ही सात तारीख तेंच्यांनी लायली. अशे गोश्टी जे हांगासर घडत आहात ती लोकांचो हेतून नाचे जाल्लेले आसत की लोकांचो जो जी कामां जे लोकांची आसत हांगासर जावपाक जाय तेंच्या भितर ती हें केल्लेली आसत. त्या कोण तरी आस असो दिसता म्हाका काय तरी हेचो कोण तरी वाली आहा म्हाका दिसता की हो काय तरी घडोवपाक हे बेश्टें घडना. वयर गेले जाल्यार प्रत्येक काही ना काही गोश्टी सांगत आसतात, हेच्या मागे कोण तरी फाटी षडयंत्रां आसत म्हणून अशी गोश्टी आमकां दिसतात. पण अशे गोश्टी करीत आसतना लोकांचो जो विश्वास तो तेंच्यांनी राखपाक जो येणारो काळ जो आसा तो पंचायत आसात, पण येणारो जो काळ फुडें जो आसा तो तेका त्या गोश्टी कडेन लोक पळयत आसतात नदरेन तो काय गोश्टी करता आनी काय ना. आमकां नांव सुद्दां कशी तरी घेवपाचो दिसना, पण काय आसता आमी एक हे गोश्टी कळटत, सहजपणान कळटत हे कोण करता काय करता हें आमकां निश्चीत कळटत. म्हणून जे दुसरो जो विशय आहा आयज हो विशय असो फुडें उखलो तसोच आमच्या ह्या पंच जी आमची तेका एक वाली कोण तरी आसा कळ्ळा आनी हे
दिवाकर बाब, दिवाकर बाब, कोण?
म्हणजे म्हणजे तुमी भियेतात कोणाक तरी.
वाली आमी भियाना, पण कशें आसता ह्या गोश्टीचो जर जो वारावार जो तेचो विचार करपाक जो तो विचार जायना.
नाव कितें कोण तो?
कारण कशें आहा आमी बीजेपी कडेच आहा,
तुमी पार्ट पार्टी मागीर तुमची सत्ताधारी पक्षान आहा न्ही, कित्याक जायना अशें फुडें फुडें विरोधी
गोश्टी तांकां मेळटात थंय ते एक तेंचे हें आसता विचार तेंच्या कडेन आनी ज्याच्या कडेन ते गोश्टी आमी प्रामाणीकपणान काम करता ते तसले तांकां तांकां नाका, तांकां ते वायट करून गोश्टी केल्ले जाय.
कोणाक ते कोणाक?
अशें आमी आमी कशें काम करता
हे कोण तो? हे सगळें कोण?
डेट डेट ही कोण दिता?
ते
डेट कोण दिता?
कोण डेट कोण दिता?
डे डेट ही डी ओ पी दिता.
आं, डी ओ पीक तुमी मेळ्ळ्यात?
डीओपी दिता, पण डीओपी आरोप करता डीओपी.
आमी डी ओ पीक मेळ्ळे, डी ओ पीन आमकां पूर्णपणे दोन तारीख दिल्ली.
आं
तेज्या नंतर जी गोश्टी हे घडले ते कांयच खबर ना, कशे घडले, काय घडले आनी घडतच गेलेले आहात.
आं ओके. परत मेमोरंडम कोणी दिला? तुमी व्हरोन दिलात तिका?
दिल्ले आमी व्हरान ना, तुमकां लागलेले आसा सतरा तारीख तेन्ना.
ते कितें म्हणटा? ती कितें म्हणटा?
परत तेज्या नंतर बघता जाल्यार आपणाक खबरच ना म्हणटा हें हे गोश्टी.
म्हणजे तिका जी ऑफिसराक खबर ना डेट दिता ती तुमकां?
तेजेर सुद्दां खंय तरी प्रेशर आहा. ऑफिशियली आमकां इल्लेले सगळे गोश्टी न्हू.
पूण न्हू ती सांगना कित्याक कित्याक फुडें धुकल्ली?
पण गोश्टी हे करीत आसतना शुक्रार आयतार आमचे शणवार शुक्रार शेनवार अशेच जातात गोश्टी न्हू.
तो म्हूर्त बरो.
राजकीय कोण
राजकीय राजकीय
राजकीय
राजकर्तो कोण
आसा.
राजकीय राजकीय
आहा हेका? कोण आहा?
राजकारणी
कोण
रुलींग पार्टी
सत्य नासलेलो
रुलींग पार्टी.
सत्तेर आसा कोण
स्थानीक आमदार, भायलो आमदार, मंत्री, पंचायत मंत्री किंवा आनी कोण कोण असो दिसता तुमकां?
म्हाका दिसता तुमकां सांगपाचो म्हणजे जो स्थानिकच आमदार आसतलो न्हू हेतूर.
आसतलो काय आसा
आसतलो न्हू.
आसात आसात.
आसा
आसा, ओके.
तसो दुसरो आमचो मुद्दो जो आसा.
आयची जी पत्रकार परिशद आमी जी घेतल्या तेचे दोन हेतू, दोन मुद्दे. सगळ्यान पयलीं जो आमची प्रत्येक टायमाचेर डेट आमची फ्लक्चुएट जायत आसा. पयलीं आमकां दिल्ली जेव्हा मी रिजायन दिलय बारा मे ह्या दिसा मी रिजायन दिल्ली आसा. तेतूनसून आमकां सेकेंड डेट मेळ्ळी. म्हाजे कडेन धा दिसाचो ग्रेस पिरियड आशिल्लो, बावीस मे पर्यंत म्हाजे कडेन पावर्स आशिल्ली ती. तेच्या मागीर आमकां एक डेट दिली गेली, ती आसा दोन जून. मागीर पळयता पळयता जाल्यार ती परत फ्लक्चुएट जाली, सतरा जुनाक आयली. आतां पळयता पळयता ती आतां खंय तरी सात सात पंचवीसाक जावपाक लागली आसा. आतां ही डेट फ्लक्चुएट करून समोरचो माणूस कितें करूंक सोदता काय कळना. आतां तुमी आतां नांव विचारतले तर आमी एकच सांगपाक सोदता, पेडणे कॉन्स्टिट्युएन्सीचो म्हाका दिसता कोण तरी सेवक आसतलो, हेच्या मागीर मोठो तेजो हेतू कांय तरी आसतलो. आतां आमी ऑफिसराचेर खंयच्या टिका करिना, कारण ऑफिसर हे बरे धूर्त आसता, ते बरे शिकलेले आसता, तांकां सगळें खबर आसा, ज्ञान गिन्यान तेंच्यांनी प्रमोशनाचें प्रमोशन घेवन ते फुडें काम केल्लें आसता. फक्त इतकेंच सांगपाक सोदता ह्या मिडियाच्या माध्यमातून प्रत्येक ऑफिसरान खंयच्याच तरी माणसाचो, खंयच्याच तरी राजकीय नेत्यांचो ताटा पोंदचे माजर जावपाचें न्हय, इतलेंच म्हाका सांगपाचें आसा.
म्हणजे ऑफिसरांनी.
कारण कसो आहा, तेंच्यांनी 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 आपापले कार्य, आपापले ज्यो जायो न्याय. आतां कोरगांव पंचायत ही खंय तरी बारीकशी पंचायत न्हय, सबंद गोंयांत पळोवपाक गेले जाल्यार एक मोठी पंचायत मोठ्या नांवान आनी मोठ्या लोकहस्तीन ही बगल्या जाता, त्या नजरेन बगल्या. कारण कोरगांव पंचायत ह्या आधाराचेर चलता की खंयचोय तरी राजकीय खळबळ जातली किंवा राजकीय खंय तरी बदलाव येतलो तर कोरगांव पंचायतीचेर सगळ्यांची निगा आनी सगळ्यांची निगराणी आसता. कारण थंयसून पयलीं कोरगांव पंचायत काय म्हणटा, कोरगांव पंचायतीचेर काय चल्ला हेचेर सगळ्यांचो केंद्रबिंदू आसता. तेच्या खातीर सांगपाचें इतकोच म्हाजो मोटीव आनी इतकोच मुद्दो आसा की हे मदले जे कटपुतलीचो जो खेळ चालू आसा ह्यो सद्या तेचो बंद करपाचो. आनी एकच आमी काल आमी एक लेटर दिल्लें आसा समजा यदा कदाचित हे सात सातची तारीख दवरलेली आसा, ह्यो समज खंय तरी परत फ्लक्च्युएट जाता, परत फुडें वयता, तर आमकां खंय तरी प्रोटेस्ट नाल्यार आनी खंय तरी करपा खातीर रस्त्यार देंवचें पडटलें. हे तांकां बारीकशी आमी शिटकावणी दिता आनी आमी काल लेटर दिवन सुद्दां आयिल्ले आसा डी ओ पी कडेन. ताका हेच सांगलें आसा की ही मातशें रिक्वेस्ट तुका की आनी हेच्या फुडें तूं चेंज करूं नाका डेट. हेच सांगपाक सांगता सांगपाक सोदता आनी हेच्या फुडें तुमच्या कडेन आपलो विशय चड दवरिना, हांगाच थांबता.